महानायक भाग दोन. प्रस्तावना. स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जीवनावरील हा गौरवग्रंथ म्हणजे वसंतराव नाईक यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीचा एक शिलालेख आहे असे मी म्हण मानतो. हा ग्रंथ पाहत असताना आणि वाचत असताना ग्रंथ वाचनीय झालाच आहे, पण राजकीय कार्यकर्त्याच्या कायमचा संग्रहात असावा असा हा ग्रंथाचा वकूब आहे. महाराष्ट्राच्या विकासाची पायाभूत दिशा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी आखून दिली. वसंतराव नाईक यांनी त्या दृष्टीने महाराष्ट्राची चौफेर बांधणी करण्याचे काम किती कष्टाने केले याचा प्रत्यय तीनशे छत्तीस पानांच्या या ग्रंथात पदोपदी जाणवतो आहे. राजकीय कार्यकर्त्यांनी या ग्रंथाचा अभ्यास करून महाराष्ट्राच्या विकासाची विधायक दृष्टी ठेवण्याकरिता त्याचा कमालीचा उपयोग होईल इतके या ग्रंथाचे मूल्य आहे असे मी मानतो. पत्रकारितेमध्ये पन्नास वर्षे काम कम काम करताना संपादक मित्र श्री मधुकर भावे यांनी या ग्रंथाची निर्मिती केवळ आमच्या पिढीसाठीच केली नाही, तर पुढच्या पिढीसाठी सुद्धा केली आहे. तरुण पिढीला जसे यशवंतराव चव्हाण यांचे कार्य फारसे माहीत नाही, तसेच वसंतराव नाईक यांनी ज्या चिकाटीने महाराष्ट्राच्या ग्रामीण जीवनात अनेक योजना राबवल्या त्याचीही फारशी माहिती नवीन पिढीला नाही. आज महाराष्ट्राच्या समृद्धीमध्ये अनेक विषय असे आहेत ज्याची सुरुवात वसंतराव नाईक साहेबांच्या काळात झाली आहे. त्या काळातील अपुरी साधने, आधुनिक यंत्रसामुग्रीचा अभाव, खुल्या बाजारातून पैसा उपलब्ध होण्यावर असलेल्या मर्यादा या सर्व अडचणींवर मात करून सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी नाईक साहेबांच्या राजकीय जीवनात आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने किती विचारपूर्वक निर्णय केले आहेत याचा प्रत्यय पानापानावर येतो. आज खुल्या बाजारातील धान्य महाग असले तरी धान्याची उपलब्धता आहे. खुल्या बाजारात धान्य शिगोशिग भरलेले आहे. पन्नास वर्षात या देशातील शेतकऱ्यांनी कष्ट करून अन्नधान्याच्या बाबतीत देशाला स्वावलंबी केले आहे. त्यात महाराष्ट्राचा वाटा जसा मोठा आहे, त्याचप्रमाणे वसंतराव नाईक यांनी ज्या हरित क्रांतीचा ध्यास घेतला होता त्या त्यांच्या शेतीविषयक सर्व भूमिकेचा हा फार मोठा यशस्वी परिणाम आहे. या ग्रंथाचे वाचन करत असताना असे स्पष्ट जाणवते की ज्या दिवशी वसंतराव नाईक यांनी एकाधिकार ज्वारी खरेदी योजनेचा विषय केंद्र सरकारसमोर मांडला, त्यावेळच्या कृषी मंत्र्यांनी राज्य सरकारला एक व्यापारी म्हणून खुल्या बाजारात उतरून धान्य खरेदी करायला विरोध केला असताना वसंतराव नाईक साहेबांनी आपली ही भूमिका त्यावेळच्या पंतप्रधानांना पटवून देऊ देऊन केवळ महाराष्ट्रातच एकाधिकार ज्वारी खरेदी सुरू केली. शेतकऱ्याला पासष्ट रुपये क्विंटल भाव दिला आणि ही खरेदी केलेली ज्वारी स्वस्त धान्य दुकानावर नुकसान सोसून वाटप करायची योजना अंमलात आणली. हा सर्व तपशील पाहिल्यानंतर त्यावेळच्या कठीण परिस्थितीतील महाराष्ट्राला आणि खास करून गरीब माणसांना जगवण्यासाठी नाईक साहेबांनी केलेला आटापिटा थक्क करणारा आहे. याच जोडीला एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात त्यांनी शेतकऱ्याची हिंमत खचू न देता त्यांचा आत्मविश्वास जागवला. ती गोष्टही सोपी नाही. त्यामुळे केवळ सरकार चालवणे एवढेच नाईक साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाचे वैशिष्ट्य आहे असे मी मानत नाही, तर सामान्य माणसाच्या जीवनाशी आणि त्याच्या सुखदुःखाशी ते किती समरस झाले होते त्याचाही प्रत्यय या ग्रंथात अतिशय प्रभावीपणे येतो. त्यामुळे ग्रंथकारांनी जो एक नेमका प्रश्न विचारलेला आहे त्याचे उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणून नाईक साहेब मोठे होते, त्यांचे निर्णय सामान्य माणसासाठी होते हेच उत्तर द्यावे लागेल. पण या सर्वापेक्षाही माणूस म्हणून वसंतराव नाईक साहेब सगळ्यात मोठे होते. माणुसकीने ओतप्रोत भरलेले होते. गरिबांची त्यांना कणव होती. विरोधी पक्षाचा सन्मान करत त्यांनी त्याच्या सुसंस्कृत राजकीय कर्तृत्वाचाही जो परिचय करून दिला आहे तो वाचत असताना आपण एखादी भावपूर्ण कादंबरी वाचत आहोत असो असे मनोमन जाणवते. हा ग्रंथ निहाळीत असताना एक गोष्ट जाणवली की एकोणीसशे त्रेसष्ट साली नाईक साहेबांचे जे मंत्रिमंडळ होते तेच मंत्रिमंडळ जवळपास एकोणीसशे सदुसष्ट साली होते आणि एकोणीसशे एकोणसत्तर आणि बहात्तर सालीही होते. काही कमी जास्त वाढ असली तरी मंत्रिमंडळाची ही यादी पाहत असताना त्यावेळच्या राजकीय स्थैर्याचीही कल्पना येते. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्ष किती मजबूतीने त्यावेळी काम करत होता आणि म्हणूनच वसंतराव नाईक साहेबांच्या मागे विधानसभेत दोनशे बावीस एवढ्या प्रचंड बहुसंख्येचे बहुमत मजबूतीने उभे होते. त्यावेळचा विरोधी पक्ष संख्येने रोडावलेला असला तरी गुणवत्तेत सरस होता. त्याची प्रचितीसुद्धा त्यावेळचा विरोधी पक्ष या शीर्षकाच्या लेखात प्रभावीपणे जाणवली आहे. तीनशे छत्तीस पृष्ठांच्या या ग्रंथात दुर्मिळ छायाचित्रांसह त्यांची मांडणी अतिशय वेधक झालेली दिसते आहे. जुन्या ज्येष्ठ नेत्यांच्या मुलाखती नाईक साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पदर अतिशय हळुवारपणे उलगडून दाखवतात आणि त्यावेळी पुसद आणि यवतमाळ परिसरातील मंडळीच्या मुलाखती घेत असताना त्यांच्या डोळ्यात जे पाणी तराळून आले त्या मुलाखती विलक्षण भावणाऱ्या आहेत.
वसंतराव नाईक साहेबांना स्वर्गवास होऊन आता बत्तीस वर्षे झालेत. बत्तीस वर्षानंतर त्यांच्या आठवणीने जुन्या सहकाऱ्यांच्या डोळ्यात पाणी येते, एवढा वसंतराव नाईक यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. आज एखाद्याच्या मृत्यूनंतर तीस दिवसांनी लोक त्याला विसरतात. इथे तर बत्तीस वर्षानंतर अश्रू ढाळणारे लोक आहेत. हे सर्व वाचत असताना महानायक हा ग्रंथ एखाद्या कादंबरीसारखा शेवटच्या पृष्ठापर्यंत खेचत नेणारा जाणवतो आहे. वसंतराव नाईक यांची दिलदारी, त्यांचे राजकीय उमेदपण, त्यांचा कुटुंब वत्सलपणा अशा अनेक मानवी गुणांचा हृदयस्पर्शी प्रत्यय महानायकच्या पानापानावर जाणवत आहे. ज्या काळात नाईक साहेब मुख्यमंत्री होते त्या काळात राजकीय जीवनात माझ्या पिढीच्या कार्यकर्त्याची नुकतीच सुरुवात झाली होती. मी पंचायत समितीचा उपसभापती होतो आणि त्यावेळच्या जिल्हा परिषद निवडणुकीत प्रचाराकरिता वसंतराव नाईक साहेबांच्या भाषणाची कॅसेट पाठवण्यात आली होती. याचे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना कितीतरी अप्रूप वाटले होते. त्यावेळच्या मुख्यमंत्र्याचा दबदबा होता आणि त्यांच्या प्रशासनाचेही एक धाक स्वरूपात वैशिष्ट्य होते. गेल्या काही दिवसांच्या राजकीय घसरगुंडीमध्ये अनेक विषय हाताच्या बाहेर जाताना दिसतात. राजकीय पक्षांचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत असून प्रादेशिक पक्षांना येत असलेले महत्त्व लोकशाही दुबळी करण्यास कारणीभूत ठरत आहेत. वसंतराव नाईक साहेबांचा काळ अन्नधान्याच्या बाबतीत अडचणीचा होता, परंतु राजकीयदृष्ट्या समृद्ध असा काळ होता. आज ही राजकीय समृद्धी संपली आहे आणि आर्थिक समृद्धीकडे वाटचाल होत असताना त्याचे समाधान नाही. यामध्येच वसंतराव नाईक यांचे महत्त्व राजकीयदृष्ट्या जाणवते. महानायक ग्रंथाने गेल्या पन्नास वर्षातील हा सगळा आलेख अतिशय प्रभावीपणे आणि सुसंगतीने उलगडून दाखवला आहे. त्यामुळे त्याला एक निर्माणक्षम लिश रिळीश काम म्हणता येईल असे हे चिरंतन काम झालेले आहे. याबद्दल मी संपादकांचे अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे अन्न औषधी प्रशासन मंत्री श्री मनोहर नाईक यांनी ग्रंथनिर्मितीची जबाबदारी घेऊन त्याचा भव्य प्रकाशन समारंभ आयोजित केला. याबद्दल त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या पिढीसाठी आजच्या पिढीने कसे काम करावे याचाही एक आदर्श या निमित्ताने समाजासमोर ठेवला आहे असेच मी मानतो. नामदार वसंतराव नाईक गौरव ग्रंथ प्रकाशनाच्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीला मनपूर्वक अभिवादन करतो.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतराव नाईक, स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण या चार समर्थ खांबावर आजचा महाराष्ट्र उभा आहे. तो अधिक समृद्ध करण्याची जबाबदारी आता नव्या पिढीवर आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला सहा महिने मिळाली होती. त्या खात्यामधील अनेक योजनांमध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी घरकुल योजना, शेतकऱ्याला विहीर खणून देण्याची योजना, तसेच ग्रामीण रस्त्याच्या अनेक योजना, महात्मा गांधी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पंतप्रधान ग्रामीण सडक निर्माण योजना आहेत. या सर्व योजनांमध्ये मला नाईक साहेबांचा चेहरा दिसला होता. तोच चेहरा अधिक ठळकपणे महानायक ग्रंथात प्रतिबिंबित झाला आहे. विलासराव देशमुख, एक ऑगस्ट दोन हजार अकरा. सुरुवात तीन दिग्गज नेत्यांच्या मनोगताने. आणि नाईक साहेबांमुळे मला आचार्य कृपलानींचे घर मिळाले. मी एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा चिटणीस झालो. त्यावेळी युवक काँग्रेसचा अध्यक्षही होतो. मला मुंबईत राहायला जागा नव्हती म्हणून टिळक भवन येथील प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयात पहिल्या मजल्यावरील एका खोलीत मी राहायचो. एक दोन वर्षे नाही तर तब्बल आठ वर्ष माझा मुक्काम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयातच होता. एकोणीसशे सदुसष्ट साली माझा विवाह झाला, तरीही मला राहायला जागा नव्हती. मग श्रीमती पवार यांना बारामतीला राहायला सांगितले. देशाचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे आजचे सर्वश्रेष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदरावजी पवार यांनी श्री वसंतराव नाईक यांच्याबद्दल हे किस्से सांगितले आहेत. विकासाची दूरदृष्टी असलेला हा नेता होता, असे सांगून शरद पवार यांनी वसंतराव नाईक यांच्या तालमीत प्रशासकीय धडे मिळाल्याचे मोकळ्या मनाने सांगून टाकले. श्री शरद पवार सांगत होते, एकोणीसशे सदुसष्ट साली मी बारामतीत विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार म्हणून विजयी झालो. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक हेच होते. त्यावेळच्या सचिवालयातील सहाव्या मजल्यावर मुख्यमंत्री बसत. तिथे आजही मुख्यमंत्री बसतात. पण ज्या काळात वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते तेव्हा कार्यकर्ता असो की आमदार असो, वसंतराव नाईक साहेबांच्या कार्यालयात असे धडक देऊन भेटायला जायचे अशी आजच्यासारखी पद्धत नव्हती आणि कार्यकर्त्याला तसे वळणही नव्हते. फार क्वचित सहाव्या मजल्यावर जावे लागे. आताची बेशिस्त तेव्हा नव्हती. काँग्रेस पक्षातही तेव्हा निवडणुकीचे तिकीट देताना प्रदेश काँग्रेस पक्षच सगळी यादी पक्की करायचा. जिल्हा काँग्रेसकडून जी नावे यायची त्यातलेच नाव प्रदेश काँग्रेस निश्चित करायचे. आता ती पद्धत राहिली नाही.
शरद पवार सांगू लागले, एकदा असे झाले, माझ्या विवाहानंतर मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी मला विचारले, राहतोस कुठे? मी सांगितले, प्रदेश काँग्रेस कार्यालयात, पत्नी गावाकडे आहे. वसंतराव नाईक म्हणाले, आचार्य कृपलानी यांना महेश्वरी मेन्शन या इमारतीमधील कंट्रोलर ऑफ ॲकोमोडेशनची सरकारच्या अखत्यारीतील सहाव्या मजल्यावरची जागा दिली आहे. कृपलानीजी ती जागा सोडणार आहेत. तू त्यांना जाऊन भेट. मी नाईक साहेबांना म्हणालो, एवढ्या मोठ्या नेत्यांना भेटून तुमची जागा मला द्या असे कसे सांगायचे? नाईक साहेब म्हणाले, अरे भेटून यायला काय हरकत आहे, फार तर नाही म्हणतील. शेवटी मी आचार्य कृपलानी यांना भेटायला गेलो. त्यांनी गेल्या गेल्या तोच प्रश्न विचारला, काय करतोस, कुठे राहतोस, लग्न झालंय का? आणि मी उत्तर दिल्यानंतर ते म्हणाले, महेश्वरी मेन्शनची जागा मी सोडणार आहे, ती जागा तू घे, मुख्यमंत्र्यांना मी सांगतो. त्यांना भेटून परत आलो. नाईक साहेबांनी विचारले, काय बोलणे झाले? मी जे घडले ते सांगितले. काही दिवसात कृपलानी यांनी ती जागा सोडली आणि नाईक साहेबांनी महेश्वरी मेन्शनची जागा मला राहायला दिली. पुढे मला असे कळले की नाईक साहेब आणि कृपलानी यांचे मला जागा देण्यासंबंधी आधीच बोलणे झाले होते, पण दोघांपैकी कोणीही मला थांग लागू दिला नाही. मंत्री होईपर्यंत म्हणजे एकोणीसशे बहात्तरपर्यंत मी महेश्वरी मेन्शनमध्येच राहत होतो. एकोणीसशे बहात्तर साली राज्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात माझा समावेश झाला. मी सर्वात तरुण मंत्री होतो. नाईक साहेबांनी माझ्याकडे गृह, माहिती, प्रसिद्धी, क्रीडा आणि पर्यटन अशी खाती दिली. मंत्रिपदाचे माझे प्रशिक्षण तेव्हाच सुरू झाले होते. महत्त्वाच्या गृहखात्याचे पंच्याण्णव टक्के निर्णय मीच घेत होतो. तशी मुभा मला नाईक साहेबांनी दिली होती. अगदी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय असतील तरच फाईल मुख्यमंत्र्यांकडे जायची. बाकी बहुसंख्य निर्णय माझ्याकडूनच होत होते आणि नाईक साहेबांनी ते स्वातंत्र्य मला दिले होते. नाईक साहेब अतिशय उदार मनोवृत्तीचे आणि राजकारणातले दिलदार नेते होते. वर्ष एकोणीसशे चौऱ्याहत्तर. करमाळा विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळाल्यानंतर त्यावेळचे उमेदवार सुशीलकुमार संभाजीराव शिंदे यांनी त्यावेळचे मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतरचे मनोगत आहे नामदार श्री सुशीलकुमार शिंदे, केंद्रीय ऊर्जा मंत्री, नवी दिल्ली.
कृतज्ञता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साल करमाळा विधानसभा पोटनिवडणूक जाहीर झाली होती. सोलापूर जिल्ह्यातील ही महत्त्वाची पोटनिवडणूक. उमेदवाराची शोधाशोध सुरू झाली. पोलीस खात्याचा राजीनामा देऊन काँग्रेस पक्षात एका तरुणाने नुकताच प्रवेश घेतला होता. त्या तरुणाचे नाव होते सुशीलकुमार संभाजी शिंदे. पोलीस खात्यात पी एस आय म्हणून काम करीत असतानाच काँग्रेसचे कार्यकर्ते श्रीराम लेले यांनी सुशीलकुमारांना शरद पवारांकडे नेले. योगायोग असा की ताबडतोब करमाळ्याची पोटनिवडणूक आली आणि या तरुण तडफदार कार्यकर्त्यासाठी ही पर्वणीच ठरली. काँग्रेसने सुशीलकुमार शिंदे यांना करमाळा पोटनिवडणुकीचे तिकीट दिले. तिकीट जाहीर होताच शिंदे हे त्यावेळचे मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांना भेटण्याकरिता गेले. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्याचे सचिव श्री नाशिककर यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांना भेटायचे आहे असे सांगितले. नाशिककर म्हणाले, बसा. सुशीलकुमार शिंदे वर्षा निवासस्थानाच्या हॉलमध्ये बसले. एक तास झाला. शिंदे आणि मुख्यमंत्री यांची काही भेट होईना. कामाच्या गडबडीत वसंतराव नाईक बंगल्यात गेले सुद्धा. मग श्री शिंदे पुन्हा नाशिककरांना भेटले. नाशिककर म्हणाले, अहो मी मुख्यमंत्र्यांना तुम्ही आल्याचे सांगायलाच विसरलो, पण आता मी त्यांना पुन्हा सांगतो. नाशिककरांनी घरात गेलेल्या मुख्यमंत्र्यांना फोन करून सुशीलकुमार शिंदे भेटायला आल्याचे सांगितले. पाच मिनिटात नाईकसाहेब मुख्य हॉलमध्ये आले. त्यांनी बरोबर एक पाकिट आणले होते. निवडणूक खर्चासाठी त्यात दहा हजार रुपयाची रक्कम होती. सुशीलकुमार शिंदे यांच्या हातात पाकिट सोपवून त्यांनी निवडणुकीच्या शुभेच्छा दिल्या. करमाळा येथे प्रचारा प्रचाराला येईल असेही त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे पोटनिवडणुकीच्या प्रचाराला मुख्यमंत्री स्वतः गेले. तेथे नामदार वसंतराव नाईक यांनी भाषण केले. त्या भाषणात त्यांनी सांगितले की पोटनिवडणुकीच्या प्रचारात भाग घेण्याकरता मुख्यमंत्री कधी जात नसतात, परंतु अशा एका कार्यकर्त्याच्या प्रचाराकरिता मी आलो आहे की ज्याचा उद्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. तुम्ही त्याला निवडून द्या, बाकी माझ्यावर सोपवा. पोटनिवडणूक झाली. सुशीलकुमार शिंदे मोठ्या फरकाने निवडून आले. आमदार होण्याची त्यांची पहिलीच वेळ होती आणि काय आश्चर्य, करमाळा येथे नामदार वसंतराव नाईक यांनी निवडणूक प्रचारात जो शब्द दिला होता तो शब्द वसंतराव नाईक यांनी पाळला. पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर होताच ताबडतोब महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नामदार वसंतराव नाईक यांनी सुशीलकुमार शिंदे यांचा राज्यमंत्री म्हणून समावेश केला.
पुढील मनोगत नामदार विलासराव देशमुख, केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री. आणि मुख्यमंत्री स्कूटरवर बसले. एकोणीसशे बहात्तर सालची ही गोष्ट आहे. एखादी जिवंत गोष्ट सांगावी अगदी त्याच पद्धतीने केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री विलासराव देशमुख त्यांच्या निवासस्थानातील बैठकीवर ऐसपैस बसून सांगू लागले. एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभा निवडणुकीत लातूर मतदारसंघात श्री शिवराज पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी दिली गेली होती. त्यांच्या निवडणूक प्रचाराला श्री वसंतराव नाईक साहेब येणार होते. त्यांचे हेलिकॉप्टर उतरवण्याची व्यवस्था दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर केली होती. शिवराज पाटील यांच्यासह आम्ही सगळे कार्यकर्ते तिथेच थांबलो होतो. वसंतराव नाईक लातूरला पहिल्यांदाच येत होते. मी पंचायत समितीचा उपसभापती होतो. मुख्यमंत्री गावात येण्याची खूप उत्सुकता होती. शिवाय नाईक यांचे व्यक्तिमत्व अतिशय भारदस्त, त्यामुळे त्यांच्याविषयीचे वेगळे वेगळेच आकर्षण होते. निवडणूक प्रचारासाठी नाईक साहेब हेलिकॉप्टरनं आले. त्यावेळी Latur Barshi metre gauge railway लाईनवरून धावणारी झुकझुक गाडी होती. ती कोळशावर चाले. ती गाडी सुरू व्हायच्या अगोदर तिचे इंजिन सुरू करावे लागे. त्या इंजिनाचा धूर आकाशात वर जात होता. हेलिकॉप्टर उतरविण्याची खूण म्हणून मैदानावर धूर केला जातो. नाईक साहेबांच्या पायलटला वाटले आपल्याला इथेच उतरायचे आहे. स्टेशनजवळच एक छोटे मैदान होते. बाजूला एक शाळा होती. ती शाळा सुरू होती. धूर बघून हेलिकॉप्टर त्या शाळेच्या मैदानावर उतरले. तिथे कोणीच नव्हते. त्यावेळी लातूरला हेलिकॉप्टर उतरणे याचे अप्रूप असायचे. हेलिकॉप्टर खाली उतरले, पण स्वागताला कोणीही नव्हते. शाळेचे हेडमास्तर पुढे आले. त्यांनी खुलासा केला की हेलिकॉप्टर उतरायची जागा दयानंद कॉलेज पटांगण आहे. ते चुकून इथे उतरले गेले. नाईक साहेब म्हणाले, आता काय करायचे? मुख्याध्यापकाजवळ स्कूटर होती. त्या स्कूटरच्या पाठीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसले आणि थेट सभास्थानी आले. नाईक साहेबांच्या स्वागतासाठी सगळेजण दयानंद कॉलेजच्या मैदानावर जमले होते. मुख्यमंत्री स्कूटरवर बसून आले ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. शिवराज पाटील यांच्यासह आम्ही सगळे धावलो. शिवराज पाटील यांनी दिलगिरी व्यक्त केली. तेव्हा नाईक साहेब म्हणाले, दिलगिरी कशाला, बऱ्याच वर्षांनी स्कूटरवर बसायला मिळाले. आणखी एक किस्सा सांगताना विलासराव म्हणाले, एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या माझ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी नाईक साहेबांचे टेप केलेले एक भाषण आम्ही सगळ्या ठिकाणी प्रचारात लावायचो.
आपल्याकरिता मुख्यमंत्र्यांनी भाषण टेप करून पाठवले आहे, याचे केवढे मोठे अप्रूप वाटायचे. मी निवडून आल्यावर त्यांना भेटायला गेलो, नमस्कार केला. तेव्हा नाईक साहेब म्हणाले, तुमच्या निवडणुकीची ही तर सुरुवात आहे. तुम्हाला खूप निवडणुका जिंकायच्या आहेत. एकोणीसशे ऐंशी साली विधानसभेची निवडणूक जिंकून मी आमदार झालो. तेव्हा पहिली आठवण नाईक साहेबांची आली. दुर्दैवाने त्यावेळी ते हयात नव्हते. पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो त्या दिवशी तीन महान नेत्यांचे स्मरण केले, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक आणि वसंतदादा. विलासराव सांगत होते, एकोणीसशे बहात्तरच्या भीषण दुष्काळात आमच्या मराठवाड्यात तर सगळ्यात वाईट दिवस होते. त्या काळात शेतकऱ्यांचा आत्मविश्वास जागविण्यासाठी वसंतराव नाईक यांनी जे परिश्रम घेतले, जे दौरे केले त्याला तोड नाही. वसंतराव नाईक यांना महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही. देशाचा ग्रामविकास मंत्री होण्याची संधी मला सहा महिने मिळाली होती. ते खाते मिळाल्यानंतर मला स्वर्गीय वसंतराव नाईक यांची तीव्रतेने आठवण आली, कारण त्यांची सगळी विचारधारणा शेतकऱ्यांशी जोडली गेली होती. धन्यवाद. यापुढील महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथाचा पुढचा भाग लवकरच आपल्यासमोर प्रसारित केला जाईल. धन्यवाद.